जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत संगमनेर नगरपालिकेच्या वतीनं शहरामध्ये विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. संगमनेर नगरपालिकेच्या सेवानिवृत्त झालेल्या तसेच नवकर्मचाऱ्यांना नगरपालिकेच्या वतीनं केशर आंब्यांचे रोप देऊन सन्मानित करण्यात आले. संगमनेर शहर तालुक्यातील शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय जागतिक पर्यावरण दिन वृक्षारोपण करून सर्वत्र ठिकाणी साजरा करण्यात आला. संगमनेर नगरपालिकेच्या वतीनं माझी वसुंधरा या अभियानांतर्गत शहरामधील तिरंगा चौकात शहरातील विविध गार्डन मोकळ्या जागेत मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या हस्ते वृक्षांचे रोपण करण्यात आले. तर नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या हस्ते झाडे लावून त्यांचे संगोपन करण्याचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी सूचनाही केल्या. मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल वाघ, प्रशासकीय अधिकारी राजेश गुंजाळ, प्रल्हाद देवरे, संजय पेखले, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, पाणीपुरवठा विभागामधील सर्व कर्मचारी, प्रशासनामधील सर्व अधिकारी कर्मचारी या प्रसंगी हजर होते.
पर्यावरण दिन निमित्त संगमनेर नगरपालिकेच्या वतीने ज्या काही आज रस्त्यांवर मोकळ्या जागा होत्या तिथं देशी प्रजातीचे वृक्षारोपण करण्यात आलं. संगमनेर नगरपालिकेने यापूर्वीपासून वृक्षांचं चांगल्या प्रकारे संवर्धन केलेलं आहे आणि शहर हिरवं केलेलं आहे. तर त्या आजच्या दिवसाचं औचित्य साधून आज एकावन्न झाडं लावली जाणार आहे आणि जुने जिथे जिथं झाडांची मर झाली त्या ठिकाणी गॅप फिलिंग करण्यात येत आहे. माझी वसुंधरा अभियानात या वृक्षारोपणामुळे नगरपालिकेला अनेकदा बक्षिसं पण मिळाले आहेत आणि तीच परंपरा चालू ठेवण्यासाठी तुमच्या सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.